E P S ninety फाईव्हच्या सर्व पेन्शनर्सना आणि सदस्यांना Kawish Dangeचा नमस्कार. आजचा व्हिडिओ मुख्यत्वे करून किमान पेन्शन आणि हायर पेन्शन संदर्भात असणार आहे. सेंट्रल बोर्ड ऑफ ट्रस्टीजची सभा बंगलोर येथे होऊ घातलेली होती, परंतु अचानकच ती जागा बदलून तेरा तारखेला दिल्ली येथे सेंट्रल बोर्ड ऑफ ट्रस्टीजचे मीटिंग होणार असल्याचे समजले. अर्थात ही माहिती मिळाल्याबरोबर वीरेंद्र सिंग राजावत, जे national committee national agitation committee E P S ninety फाईव्हचे महासचिव आहेत, ते आज दिल्लीला रवाना झाले. उद्या मंत्री महोदयांची तसेच सी पी एफ सी ऑफिसला जाऊन या संदर्भात काही माहिती मिळते का याचा मागोवा घेण्यासाठी दिल्लीला ते रवाना झाले आहेत. उद्या सकाळी पोहोचतील आणि ज्यांची ज्यांची भेट होईल त्यांना किमान पेन्शनमध्ये वाढ आणि महागाई भत्ता या संदर्भात ते उद्या चर्चा करतील. अर्थात तेरा तारखेला होऊ घातलेल्या सी बी टी मीटिंगमध्ये किमान पेन्शनवरती कदाचित निर्णय होऊ शकतो. आपणही वृत्तपत्रात बघितलं असेल की मिनिमम पेन्शनमध्ये हजार रुपयावरून किती वाढ होणार आहे. सध्या तो आकडा सांगणे उचित होणार नाही, कारण जोपर्यंत या संबंधात सेंट्रल गव्हर्नमेंटचं किंवा सेंट्रल बोर्ड ऑफ ट्रस्टीजचं डिक्लेरेशन होत नाही तोपर्यंत या संदर्भात काही अभिकथन करणे हे सायुक्तिक होणार नाही. दुसरा मुद्दा हायर पेन्शनचा. या संबंधात आपण रीट पिटिशन सोळाशे सेहेचाळीस अब्लिक दोन हजार पंचवीस ही मुंबई उच्च बॉम्बे हायकोर्टाच्या नागपूर बेंचसमोर टाकलेली आहे आणि चार डिसेंबर चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला सध्याच्या स्थितीमध्ये ती सुनावणी होण्याची शक्यता आहे. अर्थात यामध्ये अजून अपोजिट पार्टीचा म्हणजे Central Fund Provident Fund Commissioner C P F C आणि एम एस सी बी या दोनही विरुद्ध पार्टींचा उत्तर अजून दाखल केलेला नाही. कदाचित चार नोव्हेंबरला उत्तर दाखल करतील आणि त्याच्यानंतर या संदर्भामध्ये पुढील सुनावणी होईल. आपण एक सिव्हिल अप्लिकेशन टाकलेली आहे. मेन प्रेयर क्लासमध्ये आपण त्या ठिकाणी सुधारणा करण्याचा प्रयत्न करतो आहे. त्यामध्ये जी आता कॉमन ऑर्डर आणि रिजेक्शनचे नंबर्स आता पी डी एफ फाईलच्या माध्यमातून जी माहिती मिळायला लागली त्याचा उल्लेख आपण त्या ठिकाणी केलेला आहे आणि एम एस सी बीचा आणि एम एस सी बीच्या कोडचा बाराशे एक्कावन्न एम एच बाराशे एक्कावन्नचा त्या ठिकाणी उल्लेख करून आपण जी मेन प्रेयर आहे, मुख्य प्रार्थना आहे, त्यामध्ये अमेंड कर अमेंडमेंट करण्यासाठी आपण सिव्हिल अप्लिकेशन दाखल केलेली आहे आणि ती दाखल केल्या केल्याचा क्रमांकसुद्धा आपल्याला मिळालेला आहे. यावर चार नोव्हेंबरला चर्चा होईल. या संदर्भामध्ये मी वकील म्हणून काही इन्फॉर्मेशन आपल्याकडनं माग मागवली. त्याच्यामध्ये पर्टिक्युलरली रिजेक्शनचा स्क्रीनशॉट आणि त्याच्याबाबत माहिती, म्हणजे रि रिजेक्शनच्या स्क्रीनशॉटवरती आपलं नाव नसते आणि म्हणून नाव आणि त्याच्या पाठीमागे रिजेक्शनचा नंबर. मला जवळपास वीस लोकांचे रिजेक्शनचे जे स्क्रीनशॉट आहे ते मिळाले, परंतु ते कोर्टाच्या नियमामध्ये बस न बसणारे आहेत, कारण कोर्टामध्ये ए फोर साईजचा पेपर आणि त्याची टॉप मार्जिन दोन इंच आणि साईड मार्जिन दोन इंच अशा प्रकारे पाहिजे. आणि आपल्या सदस्यांनी काय केलेलं आहे की त्या ठिकाणी त्या स्क्रीनशॉटच्या पेजवरच कोणतीही मार्जिन न सोडता त्या ठिकाणी आपली नावं लिहिलेली आहेत आणि मोबाईल नंबर वगैरे लिहिले आहेत. तर तसं न करता स्क्रीनशॉट काढल्यानंतर मागच्या बाजूला मार्जिन ठेवून ते जर टाईप केलं आणि ते टाईप करून याच्यावरती जर स्क्रीनशॉटवरती प्रिंटआउट काढली मागच्या बाजूनी तर ते सोयीस्कर होईल. समजा जर एखाद्या वेळेला कोर्टामध्ये हे सर्व रिजेक्टेड अप्लिकेशन्स फाईल करायचा जर प्रसंग आला तर त्यावेळेला आपल्याजवळ ती तयारी असावी. म्हणून मी या बाबतीत सांगितलं होतं, वीस फॉर्म्स आले परंतु एकही फॉर्म एक्सेप्ट करण्यासारखा नाही आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा आपल्याला विनंती आहे की आपण युनिफाईड पोर्टलवरती याचा जो नंबर आहे वेबसाईटचा, तो वेबसाईटचा नंबर असा आहे, unified portal unified portal dash M E M dot E P F India dot government, sorry पुन्हा एकदा, unified portal dash M E M dot E P F India dot G O V dot in या वेबसाईटवर गेल्यानंतर, ही वेबसाईट ओपन केल्यानंतर आपल्याला उजव्या बाजूला track application status for pension on higher wages असं दिसेल. त्यावेळेला उजव्या बाजूला कर्सर नेऊन ते ओपन करणे आणि डावा भागाला नंतर हे ओपन केल्यानंतर डावा भागाला त्या ठिकाणी click here track application status for pension on higher wages click here असा त्या ठिकाणी मेसेज असेल. त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तीन ऑप्शन येतील, एक एक्नॉलेजमेंट नंबर, दुसरा यू ए एन, तिसरा पी पी ओ नंबर. ह्या तीनपैकी जी इन्फॉर्मेशन आपल्याजवळ उपलब्ध असेल त्या इन्फॉर्मेशनला टिक करायचं आणि तो यू ए एन नंबर असेल यू ए एन नंबर टाकायचा किंवा पी पी ओ नंबर टाकायचा किंवा एक्नॉलेजमेंट नंबर टाकायचा. आणि त्या ठिकाणी कॅपचा असेल तर कॅपचाची इन्फॉर्मेशन त्या ठिकाणी भरायची आणि त्या ठिकाणी कन्सेंटसाठी राईट मार्क करायचा आहे, I hereby consent to provide my Aadhaar number etcetera etcetera. त्या ठिकाणी कन्सेंटवरती राईट मार्क केल्यानंतर तुम्हाला गेट ओ टी पी असा मेसेज येईल आणि तुम्हाला त्या ठिकाणी गेट ओ टी पी असा मेसेज आल्यानंतर तुम्हाला ओ टी पी नंबर मिळेल, सहा आकडी. ओ टी पी नंबर मिळाल्यानंतर तो ओ टी पी नंबर त्या ठिकाणी टाकायचा आहे आणि तो टाकल्यानंतर व्हॅलिडेट ओ टी पी अशा प्रकारे त्या ठिकाणी मेसेज येईल आणि ती व्हॅलिडेट करायची आहे. आणि व्हॅलिडेट केल्यानंतर मग आपल्याला ती पूर्ण स्क्रीनशॉट जी आहे आपल्याबद्दलची माहिती पूर्ण त्या ठिकाणी दिसेल. आणि तिसऱ्या म्हणजे जेव्हा जी स्क्रीनशॉट आहे त्याच्या लास्ट बट लास्ट बट वन आणखीन वन म्हणजे शेवटून तिसऱ्या नंबरवरती त्या ठिकाणी तुम्हाला मेसेज मिळेल की rejected by the regional office, rejected by the regional office आणि त्या ठिकाणी speaking order status P D F, speaking order status P D F म्हणजेच त्या ठिकाणी तिसऱ्या म्हणजे उजव्या बाजूनी जर आपण उजवीकडून डावीकडे जर गेलो तर तिसरा जो कॉलम आहे त्या ठिकाणी असं लिहिलेला दिसेल तुम्हाला, rejected by the regional office speaking order P D F. मग आपण स्पीकिंग ऑर्डर पी डी एफला गेल्यानंतर मग ती पी डी एफ तुम्हाला सेव्ह करता येईल आणि त्या ठिकाणी तुमचा जो रिजेक्शनचा नंबर आहे पाच हजार असेल, दहा हजार असेल, पंधरा असेल, जो काय असेल तो त्या ठिकाणी पी डी एफमध्ये नंबर असेल, तो नंबर तुम्हाला आयडेंटिफाय करायचा आहे, कारण त्या ठिकाणी यू एन नंबर वगैरे आहे. आणि तो आयडेंटिफाय झाल्यानंतर आपण ती P D F file save करायची आहे. ती P D F file save झाल्यानंतर पुन्हा बॅकमध्ये येऊन आपल्याला तो स्क्रीनशॉट आहे तो स्क्रीनशॉट आपल्याला काढायचा आहे. आता स्क्रीनशॉट जर व्यवस्थित काढायचा असेल तर स्क्रीनशॉट काढताना टॉप मार्जिनला जे तुम्ही काही लिहिलेलं आहे ते लिहायचं नाही आहे, बॉटम मार्जिनला सुद्धा लिहायचं नाही, त्या ठिकाणी आपल्याला काहीही लिहायचं नाही. तर स्क्रीनशॉट कर काही काही लोकांनी स्क्रीनशॉट पाठवला तर बरेचसे ते त्या ठिकाणी बॅकग्राऊंड त्याचं एकदम काळं काळं आहे, तर हे असं नको झालं पाहिजे. लोकांनी पोर्ट्रेटमध्ये ते पाठवलं आहे, लँडस्केपमध्ये पाठवलेलं नाही आहे, त्याच्यावरच मार्जिन न सोडता हाताने लिहिलेलं आहे, तर हे संपूर्ण गोष्टी नको. आणि म्हणून स्क्रीनशॉट काढताना अशा प्रकारची काळजी घ्यायची आहे. जर आपल्याकडे लॅपटॉप असेल किंवा नसेल तर आपल्या जे काही सेतू असतील सेतूमध्ये जाऊन आपल्याला त्या ठिकाणी हे हा जो स्क्रीनशॉट प्रिंट करायचा आहे त्याप्रमाणे आपल्याला प्रिंट एस सी अशी एक त्या ठिकाणी बटन असेल लॅपटॉपवरती, ती त्या बटनचा उपयोग करायचा आहे. त्या बटनचा उपयोग केला प्रिंट स्क्रीनचा की तुम्हाला मग त्या ठिकाणी वर्ड फाईल ब्लँक ही ओपन करायची आहे. वर्ड फाईल ब्लँक ओपन करायची आहे आणि ओपन केल्यानंतर कंट्रोल व्हीनी ती पेस्ट करायची आहे. ओपन केल्यानंतर कंट्रोल व्हीनी जो काही स्क्रीनशॉट आहे तो पेस्ट करायचा आहे. आता हा पेस्ट केलेला जो स्क्रीनशॉट आहे तो कदाचित बारीक दिसेल आणि म्हणून लॅपटॉपच्या उजव्या बाजूला त्या ठिकाणी हंड्रेड पर्सेंट वगैरे असेल किंवा तो कर्सर असेल तर आपण कर्सर राईट साईडला फिरवून तो जो आहे त्याचा फॉन्ट जो आहे तो आपण मोठा करू शकतो, seventy percent, eighty percent, ninety percent, ninety five, hundred पर्सेंटपर्यंत. तर तो जर आपण कर्सर त्या ठिकाणी घेतला काय म्हणतात त्याला, झूम स्लायडर त्याला म्हणतो आपण, आणि तो झूम स्लायडर जो आहे तो जर उजव्या बाजूला आपण वळवला तर तुमचा जो फांड आहे स्क्रीनशॉटचा तो फांड मोठा होईल. आणि मग नंतर त्या ठिकाणी प्रिंट करताना त्याचा जो ऑप्शन आहे तो पोर्ट्रेट न घेता लँडस्केप घ्यायचा आणि ए फोर साईजचा पेपर आपल्याला वापरायचा आहे. सो that त्याची जी मार्जिन आहे, मार्जिनवरची टॉप मार्जिन दोन इंच आणि बाजूची मार्जिन दोन इंच असेल आणि हे तो त्या ठिकाणी तुम्हाला तो स्क्रीनशॉट जो आहे तो प्रिंटआउट करायचा आहे. हा प्रिंट झाल्यानंतर मग तुम्ही त्या ठिकाणी स्क्रीनशॉटवरती नाव नसल्यामुळे तुम्ही त्या ठिकाणी तुमचं नाव मागच्या याच्यामध्ये मार्जिन सोडून त्या ठिकाणी टाईप करायचं आहे आणि नंतर तो टाईप करून त्या ठिकाणी पेस्ट करा. आणि त्या ठिकाणी महत्त्वाची सूचना म्हणजे रिजेक्शन नंबर जो काही असेल तुमचा तो रिजेक्शन नंबर त्या ठिकाणी लिहायचा आहे. जे माझ्याजवळ जे मिळाले त्याप्रमाणे अशा प्रकारचे आहेत ते. तर त्या ठिकाणी रिजेक्शनचे जे कॉमन ऑर्डरमध्ये जे नंबर्स मिळाले त्यामध्ये पाचशे एक ते हजार, चार हजार पाच ते पाच हजार, सात हजार एक ते सात हजार पाचशे, चौदा हजार पाचशे एक ते पंधरा हजार, पंधरा हजार एक ते पंधरा हजार पाचशे आणि सोळा हजार ते सोळा हजार पाचशे, त्याच्यानंतर वीस हजार पाचशे एक ते एकवीस हजार आणि त्याच्यानंतर बत्तीस हजार एक ते बत्तीस हजार पाचशे. अशा प्रकारे कॉमन ऑर्डर जी आहे ते कॉमन ऑर्डरला जे अटॅच आहेत हे सर्व नंबर्स हे मिळाले, बाकीचे मिळायचे आहे. बहुतेक बत्तीस हजारच्या नंतर जे काही असतील ते बहुतेक डिपार्टमेंटल जे सध्या एक्झिस्टिंग एम्प्लॉईज आहेत त्यांच्या बाबतीत आहे. आणि एक्झिस्टिंग एम्प्लॉईनी हे ही बाब लक्षात ठेवायला पाहिजे आणि त्यांनी सुद्धा स्क्रीनशॉट काढायला पाहिजे आणि स्क्रीनशॉट साडू काढून तो आमच्याकडे सुपूर्द केला पाहिजे. मी आमच्या एका मित्राचा जो डिपार्टमेंटल आहे सध्या कार्यरत आहे त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन त्यांचा स्वतःचा नंबर आपण मी बघितला आणि त्यांचा जो रिजेक्शनचा नंबर आहे बत्तीस हजार एक ते बत्तीस हजार पाचशे मध्ये त्यांचा तो नंबर आहे आणि त्याप्रमाणे त्यांचं रिजेक्शन झालेलं आहे आणि स्क्रीनशॉट आहे. तेव्हा सर्व कार्यरत कर्मचाऱ्यांना, अभियंते, कर्मचारी, कामगार जे काय असतील त्यांना विनंती आहे की त्यांनी जर ऑनलाईन ऑप्शन हायर पेन्शनसाठी भरला असेल तर युनिफाईड पोर्टलला जाऊन त्याचं सध्याचं स्टेटस बघावं आणि जी काय मी प्रक्रिया सांगितली आहे त्या प्रक्रियेप्रमाणे तो स्क्रीनशॉट काढावा आणि ती कॉमन ऑर्डरमध्ये त्यांचा रिजेक्शन नंबर कोणता आहे ते बघावं आणि त्याच्यानंतर तो जो फॉर्म असेल तो फॉर्म रिजेक्ट आपला स्क्रीनशॉटचा अलॉंग विथ रिजेक्शन नंबर ते पाठवावे. तेव्हा कृपा करून ह्या संपूर्ण बाबी आपण लक्षात ठेवाव्या आणि त्याची पूर्तता करावी अशी माझी विनंती राहील. पुन्हा एकदा सांगतो की युनिफाईड पोर्टलला जाऊन त्या ठिकाणी जी काय प्रक्रिया सांग सांगितली त्या प्रक्रियेप्रमाणे जायचं आणि स्क्रीनशॉट बघायचा आणि स्क्रीनशॉटमध्ये उजव्याकडून डावीकडे जाताना त्या ठिकाणी तिसऱ्या नंबरवरती rejected by the regional office आणि speaking order P D F अशा प्रकारे त्या ठिकाणी दिसेल. ती पी डी एफ काढायची, त्याच्यात तुमचा यू ए एन त्या ठिकाणी बघायचा आणि यू ए एन नंबर बघून मग त्या ठिकाणी तुमचा नंबर कोणता आहे ते बघायचा. जसे मी या ठिकाणी आता आपले जे पेटिशनर आहेत टेंबरे साहेब, त्या टेंबरे साहेबांचा स्क्रीनशॉट जो आहे तो मी पाठवणार आहे तुम्हाला. त्याच्यानंतर त्यांचा जो रिजेक्शन आहे तो सुद्धा आठशे चौवेचाळीस नंबरवरती त्यांचं रिजेक्शन आहे, ते सुद्धा कॉमन ऑर्डर मी तुम्हाला पाठवणार आहे. तेव्हा यामध्ये कृपा करून हयगय करू नका आणि ते कोर्टात सादर करताना व्यवस्थित सादर करता आलं पाहिजे, ते दिसलं पाहिजे. म्हणून स्क्रीनशॉटच्या त्या पेजवरती सम काही लिहू नका, जे काही लिहायचं आहे ते मागे स्वतः हाताने न लिहिता त्या ठिकाणी टाईप करून त्या ठिकाणी त्या स्क्रीनशॉटच्या मागच्या बाजूला प्रिंटआउट काढा आणि त्या ठिकाणी तुमचा रिजेक्शन नंबर वगैरे आणि नाव लिहा, अशी माझी विनंती राहील. काही अडचण असेल तर आपल्याला माझ्याशी संपर्क साधता येईल आणि या संबंधात जे काही क्लॅरिफिकेशन आहे ते क्लॅरिफिकेशन आपल्याला करून दिलं जाईल. तेव्हा कृपया आपण याकडे विशेष लक्ष द्यावे आणि काही माहिती असेल तर मग त्याप्रमाणे आपल्याला माहिती पुन्हा देता येईल. तर जे काही वीस अप्लिकेशन्स माझ्याकडे आलेले होते ते मी संपूर्ण म्हणजे ते कुठल्या जमा करून व्यवस्थित ठेवा ठेवण्याच्या प परिस्थितीतले नाही आहेत. त्याच्यामध्ये वायम चव्हाण जो आहे त्यांनी काहीही कष्ट न करता फरवरी महिन्यात मागच्या वेळेला जे पाठवलं होतं तेच त्यांनी लिफाफ्यात बंद केलं आणि पाठवून दिलं. परंतु आता परिस्थिती चेंज झालेली आहे. तुम्हाला त्या स्टेटसवरती जायचं आहे, कारण ऑर्डर तुमची रिजेक्शन ऑर्डरमध्ये तुमचा नंबर त्या ठिकाणी आहे आणि म्हणून ते इम्पॉर्टंट आहे. जुने ज्या ठिकाणी तुम्ही पाठवलं असाल तर जुन्यामध्ये फक्त रिजेक्टेड बाय रिजनल ऑफिस होतं. आताचा जो फरक आहे तो रिजेक्टेड बाय रिजनल ऑफिस आणि speaking order P D F, आणि त्याच्यामध्ये मग पी डी एफ काढल्यानंतर त्याच्यामध्ये तुमचा नंबर रिजेक्शनचा आहे आणि त्याच्यामुळे ते इम्पॉर्टंट आहे. आणि म्हणून मी मागच्या फरवरी महिन्यामध्ये पाठवलं होतं त्यात ते ते तेच पुन्हा आपण पाठवू असा कृपया विचार करू नका आणि विचाराला चालना द्या आणि योग्य जो स्क्रीनशॉट आहे आणि तुमचा रम नंबर आहे रिजेक्शनचा तो व्यवस्थित पाठवा, जेणेकरून जर समजा कोर्टात दाखल करायची, कारण मी लिस्ट तयार करणार आहे आणि कोर्टात दाखल करणार आहे, समजा स्क्रीनशॉट पूर्ण कोर्टात दाखल करायचं काम पडलं तर मला त्या सर्व गोष्टी कराव्या लागतील, त्याच्या झेरॉक्स काढाव्या लागतील आणि त्या ठिकाणी फाईल करावं लागेल समजा जर तशी वेळ आली तर. आणि म्हणून माझी आग्रहाची विनंती आहे, कृपया हा जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये दोन जे मुद्दे आहेत की स्क्रीनशॉट कसा काढायचा आणि स्क्रीनशॉट काढल्यानंतर त्याचं जे प्रिंटआउट काढताना लँडस्केपमध्ये काढायचं आणि प्रिंटआउट काढताना जे काही जे <coughs> जी काही प्रक्रिया सांगितली आहे त्या प्रक्रियेकडे विशेष लक्ष द्यायचं आणि स्क्रीनशॉट त्याप्रमाणे प्रिंटआउट काढायचे, अशा प्रकारची माझी विनंती आहे. कृपया याबाबत आपण विचार करावा आणि कामाला लागावे. कार्यरत जे अभियंते आहेत, जवळपास अभियंते कामगार कर्मचारी जे आहेत ते जवळपास पंचवीस सव्वीस हजार असतील, परंतु त्यांचा कोणाचाही फॉर्म रिजेक्शनचा फॉर्म माझ्याकडे आलेला नाही. फक्त जे फॉर्म आलेला आहे, आमचे मित्र आहेत त्यांनी त्यांचा रिजेक्शनचा नंबर आणि स्क्रीनशॉट माझ्याकडे पाठवलेली आहे. तेव्हा कृपया पुन्हा एकदा विचार करा. धन्यवाद. गुड नाईट, शुभ रात्री आणि पुन्हा एकदा नमस्कार.